विटा शहरासाठी तुम्ही त्याग नव्हे तर विटा नगरपालिकेची सत्ता तुम्ही उपभोगली आहे. ज्या व्यक्तीने योगदान दिले त्या व्यक्तीचा तुम्ही साधा नामोल्लेखही आपल्या भाषणात केला नाही. तुमच्या आमदारकीच्या दहा वर्षाच्या काळात तुम्ही फक्त पिकअप शेड आणि प्रशासकीय इमारत सोडून तुम्ही काय केलं? तुम्ही गेली चाळीस वर्ष सत्ता भोगली, पण तुमच्याकडे सांगण्यासारखे एकही काम नाही. मागील निवडणुकीतील वचननामे याही निवडणुकीत दिसत आहेत. नवा विचार नाही, नवं ध्येय नाही. आम्ही शहरासाठी आणलेला निधी, केलेली विकास कामे आणि पुढील पाच वर्षाचा ठोस विकास आराखडा आम्ही जनतेसमोर ठेवला आहे. विट्यातील जनतेची मानसिकता बदलली आहे. विटा नगरपालिकेत सत्तांतर अटळ आहे. लोक आम्हाला संधी देतील, असे सूतोवाच आमदार suhas babar यांनी केले.
मला मुक्त करायचं होतं तुमच्या झोपडीतनं, म्हणून विट्यात राहायला आलो. आणि मी लोकप्रतिनिधी या नात्यानं काम करतो. मला ह्या शहरापर्यंत ह्या छोट्याशा एस टी स्टँड विट्यात आहे, ते लोक बाय बस येणारे लोक किंवा सहज येणारे लोक मला सहजासहजी भेटले पाहिजेत म्हणून मी विट्यात राहायला आलो. मला गाडीला भेटायला यायला तर त्याला स्पेशल गाडी करायला पाहिजे. ज्यांच्याकडे गाडी नाही ती लोक येऊ शकत नाहीत, त्यांना भेटायला मला सहज भेटायला म्हणून इथं यायला. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचं मला ह्या जोखडातनं विटा मुक्त करायचं म्हणून विट्यात राहायला आलो. आणि मी विट्यात आज राहतोय. परत समजून घ्या, एकोणीसशे ब्याऐंशी पासून विट्यात राहतोय. सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी मात्र करून टाकलं. आज तुम्हाला पार्किंग साक्षात्कार झाला आहे तिथं. देवस्थानच्या जमिनी कुठं गेल्या, यात्रा कमिटीच्या जमिनी कुणी खाल्ल्या, याला त्याग म्हणत नाहीत, याला भोग म्हणतात असं मानणारा मी कार्यकर्ता आहे. आणि सारखं माझा विटा माझा विटा, मग कोविडच्या काळामध्ये कुठं होतं विटा? कोरोनाच्या काळामध्ये तुम्ही बाहेर सुद्धा आला नाही, तुम्ही दुर्लक्षित केलं शहर. तुम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून एक हॉस्पिटल उभं करायचं नाटक केलं, तुम्हाला प्रांतांनी तहसीलदारांनी दंड केला बारा लाख रुपये की तुम्ही ह्या विट्यातल्या लोकांच्याकडून चुकीच्या पद्धतीने पैसे घेतले म्हणून तुम्हाला दंड केला. त्यावेळेला आम्ही जबाबदारी घेऊन फिरत होतो सगळीकडे, आम्ही लोकांना मदत करण्याचा प्रयत्न करत होतो. तुम्ही कोविडच्या काळामध्ये घरात बसला होता. परत आरोप केले की आम्ही गाव सगळं शांत ठेवायचा प्रयत्न करतो. परत माझ्यावर आरोप केला की मी असं भाषणात म्हणलो की मला आता माझा अडवायला बाप नाही. मी कधी म्हटलो त्याची पार्श्वभूमी पण सांगायला पाहिजे ना. तुम्ही ज्यावेळेला असं म्हटला की तो आता सांगतोय की माझा बापसुद्धा मला थांबवायला नाही, हे कधी? तुम्ही जर माझ्या कार्यकर्त्यांना माझ्या सहकाऱ्यांना जर दम द्यायला लागला तर माझं नैतिक कर्तव्य आहे त्यांचं रक्षण करणं. मग माझं मत हेच आहे की तुम्ही दम द्यायला लागल्यानंतर माझं जबाबदारी आहे त्या लोकांचं संरक्षण करतं आणि संरक्षण करत असताना मला आता थांबवायला वडील नाही आहे, तुम्ही त्या टोकाच्या संघर्षाला जाऊ नका हे सांगणं माझं काम होतं. त्याच्यामध्ये तुम्ही म्हटला की आमच्या घरावर दगडफेक केली पण आम्ही शांत राहिलो कारण गावामध्ये दंगा होऊ नये, चुकीच सांगताय तुम्ही.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.